नमस्कार मंडळी, मी वर्षा, varshapavan lifestyle या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता आम्ही निघालेलो आहोत पारगावला अभि खामकरच्या लग्नाला आणि आता सगळे मंडळी चाललो आहेत. हे आमची दीदी, हे आमची चिऊ दादा, चुलत भावाचा मुलगा, हे आमची आई. आई इकडे बघ ना, ही आई, हे सगळे छोटे मुलं, हे पुढे बसले भैया, शिरू, चिऊ, हे चिकू आहे तो. आणि चाललेलो आहेत आम्ही आता. चला तिथे गेल्या भेटू आपण. आता पुढचे अपडेट्स देत राहू आम्ही. हां, तुला बोलायचे बोल. चला आता आलेला आहे पारगाव, पारगाव. द्राक्षाच्या बागा लागला की समजायचं पारगाव आलेला आहे, कारण हे द्राक्षासाठी पारगाव खूप फेमस आहे. रस्ता खडखडीच आहे, त्याच्यामुळे नीट व्हिडिओ येत नाहीये. खडखडी म्हणजे कच्चा रस्ता आहे. कोणता म्हणजे गाठ कसली होता? इथल्या आंब्यांचे कलर वेगळेच आहेत का? हा ना. हे बघा द्राक्षाची बागा सगळ्या सगळ्या. दाजी दाजी आलेला आहे पारगाव मध्ये प्रॉपर आम्ही. हे आहे तिथली मराठी शाळा वाटतंय मला. हो, सॉरी, विद्यालय वाटतंय ते. आईने मला नाहीच मोबाईल दिला.
झाली आता बाकीची बडबड करून. आता वळूया मेन मुद्द्याकडे. आता आलेलो आहोत आपण अभिजीतच्या घरी, म्हणजे नवरदेवाचे ज्याचं लग्न आहे, माझ्या आत्याच्या मुलीचा मुलगा, त्याचं लग्न आहे. त्याच्यामुळं आम्ही 2 दिवस अगोदर तिथे आलेलो आहोत. आता हे मंडप वगैरे त्यांनी सजवले बऱ्यापैकी पैकी, पण पाऊस पण पडत होता ना बराच, त्याच्यामुळे बरेच गोष्टी राहून गेल्या. हे आमच्या आत्याच्या सुनबाई डेकोरेशन करत आहे. तिकडे सांबर लापशी वगैरे शिजते, लापशीच ना. आज आहेत अभिजीतच्या घाणा बांगड्या. आता बघूया पुढे काय काय धमाल होते. डेकोरेशन वगैरे सुरू आहे आता सकाळपासून. आणि एक तर पावसाचा पण खूप हे बाहेर वातावरण झालेलं आहे. हे आमच्या आत्या आणि चुलतीत आमच्या तिथे, म्हणजे सगळे चालले आमचे होल फॅमिलीच, म्हणजे सगळ्यांचं कोणाचं लग्न असलं ना आमच्या नातेवाईकात तर सगळे जमते ते बांगड्या वगैरे.
भरतानी काढायचेत ना आज मोबाईल सगळे भरायचे.
तर मावशी आल्यात बांगड्या भरायला. इकडं घाणा सुरू आहे.
घ्या, कुठे आहे पवन? ए भाई,
मध्ये ठेवायचे असते तिथं ठेवा अशी कलरची भारी.
बाई पदर टाका कौतिक. असा मोठ्याचा नवरा परण्या जायाचा माळावर. गाणं गालतानी गा सईबाई गा बाई, बाया बोलील्या गा किती बाई किती गा किती बाई किती, बाया बोलील्या गा किती बाई किती गा किती बाई किती, रामा तुझी सीता गा सईबाई गा बाई, शंकराची पार्वती बाई बाती गा बाती बाई बाती, शंकराची पार्वती बाई बाती गा बाती बाई बाती.
आता चला गाणं म्हणायला. हे आमच्या आत्या आहेत बरं का, हे आमच्या वर्षाताई, आमच्या आत्याच्या सूनबाई, ही त्यांची मुलगी, हे इथल्याच आहेत. हा
हे डेकोरेशनचं श्रेय आपण फक्त आणि फक्त आमच्या दाजींच्या मिसेस, आमच्या वर्षाताई आणि त्यांची मुलगी स्नेहा यांनाच देऊ शकतो, कारण त्या दोघींनी सकाळपासून हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, ह्या घाणा बांगड्याच्या वगैरे, आणि त्यांना असले कामं खूप छान जमतात. बघा ना किती छान केले. हे आम्ही नवरदेवाच्या बहिणी वगैरे सगळे, हे आत्याच्या नातीन सून वगैरे. ही मी बांगड्या भरून घेते, माझी दीदी आहे ही. ह्या नवरदेवाच्या बहीण आहे मोठी, ही पण नवरदेवाचीच बहीण आहे. ही आमची शाकूताई, शाकूताई म्हणजे आमची दाजींची मुलगी होती मगाची, आणि ही तिची मम्मी वर्षाताई. ह्या आता त्याच दिवशी केळवण पण होतं अभिजीतचं, म्हणजे त्याचे मामा, त्याची मावशी आणि काका ह्या तिघांचं, म्हणजे दोन मावशी आणि मामाचं केळवण होतं, सगळ्यांना जेवण होतं. या उजव्या साईडच्या नवरदेवाच्या मोठ्या मावशी आणि ह्या मम्मी ते इकडल्या साईडच्या रेड साडीवरच्या मम्मी आहेत, त्या त्याला अगोदर घास भरवतायत केळवणाचा.
तुम्ही घाला ना त्याला काहीतरी घास खाऊ.
हा माझा भाऊ आहे एकुलता एक, 3 नंबरचा. आम्ही दोघी जणी मोठ्या बहिणी, त्याच्यानंतरचा हा माझा भाऊ. एक नवरदेवाची उजव्या साईडची त्याच्या मामाची मुलगी आहे आणि एका साईडची त्याची सख्खी बहीण आहे.
व्हिडिओ देते चांगले.
ही पण त्याच्या मामाची मुलगी आहे 2 नंबरची. ती मगाशी दाखवली ना, तिची 2 नंबरची बहीण आहे ही स्नेहा. आम्ही तिला लाडाने शिनी म्हणतो. हे आमचे आई साहेब. आता सगळंच सांगते मी हळूहळू कोण कोण आहेत. नवरदेवाला घास भरवायला. नवरदेव किती जेवलाय आज. ही माझी दीदी मोठी आणि ही त्याच्या मावशीची मुलगी आहे, 3 नंबरच्या मावशीची मुलगी आहे मोनिका. आणि हे आमचे पवनराव, आमचा लाडाचा नवरा बाई.
हलवून हलवून पवन हलवून जोरात जरा त्याला आता वाटला.
हे नवरदेवाचे मामा मामी, म्हणजे आमच्या आत्याची सुनबाई आणि आमच्या आत्याचा मुलगा.
अगं नाही ग.
बघा किती मज्जा आलेली आहे.
हा आली जाऊ.
ह्या आमच्या आत्या, आमच्या एकुलती एक आत्या ह्या. आम्ही त्यांना धाडगे आत्या बोलतो. त्यांचं नाव आहे द्वारकाबाई धाडगे. आम्हाला काही समजत नव्हतं काय करावं, म्हणून नवरदेवमध्ये टाकलं ना, असं काहीतरी वेगळं केलं होतं. <laughs> हसू नका, मज्जा घ्या फक्त. सगळ्याच आहोत आम्ही याच्यात. हे बघा नवरदेव भोवा करतोय. <laughs> आणि हे नंतर जेवण चाललं होतं, सुवासिनी जेवण असतं ना ते बांगड्यांचं वगैरे ते. सगळेच सकाळपासून काम केलं होतं सगळ्यांनीच, त्याच्यामुळे दमले, त्याच्यामुळे इतके पटापट जेवण करत होते.
आता आम्ही नवरदेवासोबत निघालेलो आहोत सगळे देवदेव घ्यायला, कारण उद्या लग्न आहे. स्नेहा दीदी, हे आमचं नील भाऊ. नील हॅलो हाय कर ना, नील हाय कर. नवरदेव पुढं बसलाय. आता जेवढ्या देवांना जातो ना आम्ही तिथे, जेवढं मला देवांचं दर्शन घेईल तेवढ्या तेवढं दाखवेल मी तुम्हाला कोणते कोणते देव आहे तिथं. चला आता. आता आम्ही हे चाललेलो आहोत पारगाव सुद्रिक नाव आहे या गावाचं आणि तिथलं प्रसिद्ध देवस्थान आहे, म्हणजे आमच्या पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातलं प्रसिद्ध देवस्थान आहे हे सुद्रिकेश्वर म्हणून. इथे आलेलो आहोत आम्ही. पण कसं आहे देवाचं म्हणजे आतल्या गाभाऱ्यातलं शूटिंग वगैरे नाही करता येत, ते अलाउड नाही आहे तिथे, त्याच्यामुळे बाहेरचाच तुम्हाला मी व्ह्यू दाखवते. काम खूप भारी आहे या मंदिराचं आणि अजून तरी पण चालू आहे, त्यामुळे जेवढं आहे तेवढं दाखवलं आहे मी तुम्हाला. आणि हे मंदिर खूप म्हणजे खूप भारी आहे, खूप प्रसन्न वाटणारं ठिकाण आहे हे. इथली यात्रा पण खूप मोठी असते. ह्या देवाला नॉनव्हेज वगैरे चालत नाही आणि म्हणजे कसलंच नाही, ह्या गावात नॉनव्हेजचा प्रकारच बनवला जात नाही त्या यात्रेच्या वेळेस वगैरे.
हे आहे पारगावचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर. कारण तिथे साईडलाच एक किराणा दुकान होतं, त्याच्यामुळे पोरं खूप वेड्यासारखं करत होते, त्याच्यामुळे आम्ही उतारलोच नाहीत. फक्त नवरदेव आणि दुसऱ्या गाडीतलेच आमचे उतारले. आता दुसऱ्या देवाला चाललेलो आहोत आम्ही. हे महादेव मंदिर आहे पारगावमधील. हे पण खूप प्रसन्न आहे वाटणारं मंदिर आहे. आणि देवदर्शन झालं की आम्ही सगळे घरी जाणार आहोत. इथे नवरदेवाचं नाव ठेवायचा कार्यक्रम सुरू आहे. बघा आता पुढची मज्जा. हा आहे दुसरा दिवस. आम्ही देवदर्शन वगैरे करून आल्यानंतर नवरदेवाचा नामकरण सोहळा झाला आणि त्याच्यानंतर हा आमचा आता टाइमपास चाललाय. थोड्या वेळाने हळद आहे, त्याच्यामुळे चाललेली सगळ्यांची. काही कोणी टाइमपास करतंय तर कोणाची आवरावर सुरू आहे. पाऊस खूप भयंकर प्रमाणात सुरू आहे बाहेर. आणि हे बघा यांचा मेकअप सुरू आहे हळदीचा. हे आमची आई, आत्याची सूनबाई. लाईट गेलेली आणि लेकरांची चाललेली पळापळ.
अंधारात मेकअप चाललेला आहे हळदीचे.
हे नवरदेवाच्या बहिणीचा मेकअप.
मी फ्लॅश लावलाय म्हणून तर एवढं दिसतंय. हे नवरदेवाच्या बहिणीचे सागर बहिणी एवढ्या घाईत. हे बघा इकडं खिडकीत ठेव ठेव मेकअप चाललेले तारशे. त्यांचा फुगा उडालाय, तोच नाही.
आता हे सगळ्यांचा मेकअप वगैरे झालाय. आता झालेली हळद सुरू. आता नवरी येणार आहे थोड्याच वेळात, कारण नवरी पण त्याच गावातली, श्रीगोंद्यातलीच आहे. सॉरी, नवरी श्रीगोंद्यातली आहे, नवरदेव पारगाव सुद्रिकचा आहे. झाली आता हळद सुरू.
ओके.
हा आता दाखवलेला आहे ना, हा अख्खाच्या अख्खा ग्रुप सगळ्यांच्या लग्नात असाच असतो आणि तेवढ्याच इंटरेस्टमध्ये, तेवढ्याच जोशात असतो. आता हळद झालेली आहे. आता थोडं संगीत खुर्ची असा काहीतरी कार्यक्रम होणार आहे. आता मला पण एवढं माहीत नाही आहे. डान्स वगैरे होणार आहे. बघू आता, चला पुढे काय होते. हे ग्रूम टीमचं हे चाललेलं आहे शूट वगैरे हळदीचं.
Remix by DJ Dhana.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
एरवीत गोफण करते राखण, डोळ्यात घालून तेल. अशी तशी मी सोडू कशी मी, हाताशी पिक आले. कुणी असं.